नमस्कार शेतकरी मित्रांनो, कळस कृषी प्रदर्शन आयोजित मिल्किंग स्पर्धेमधील जे श्रीरामपूर येथील विजेते आहेत ते माननीय आशुतोषजी भोसले आपल्याबरोबर आहेत.
पुढील फक्त 15 मिनिटं आपल्याकडनं असावी अशी आमची इच्छा आहे.
इकडे एक मिनिट.
आशुतोष भोसले यांच्या गाईचं या ठिकाणी मिल्किंग पूर्ण झालंय. आता या ठिकाणी त्याचं वजन होतंय. Denmark 40 120 या बीडच्या गाईचं या ठिकाणी मिल्किंग होऊन वजन देखील झालेलं आहे. ते भरलेलं आहे 15 किलो 780 ग्रॅम. Denmark 40 120 या बीडच्या गाईचं या ठिकाणी तिसरं मिल्किंग पूर्ण झालंय आणि ते मिल्किंग भरलेलं आहे 15 किलो 780 ग्रॅम. आशुतोष भोसले यांच्या Denmark 40 120 या गाईचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कळस कृषी प्रदर्शन आयोजित मिल्किंग स्पर्धेमधील जे श्रीरामपूर येथील विजेते आहेत ते माननीय आशुतोषजी भोसले आपल्याबरोबर आहेत. आणि मी आशुतोष भोसले यांचं प्रथमतः सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने अभिनंदन करतो की त्यांच्या गायीने आज 46.100 किलो दूध देऊन कळस कृषी प्रदर्शनात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नंबर मिळवलेला आहे. तर तुमची पहिली प्रतिक्रिया सांगा की तुमच्या गायीने बक्षीस मिळवल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
सर्वसामान्य शेतकऱ्याच्या गायीने नंबर मिळवला याचा आनंद भरपूर आहे. माझ्यासारखाच प्रत्येक शेतकऱ्याने ब्रीडिंगमध्ये काम करून आपल्या गाईचा नंबर कसा येईल असं बघितलं पाहिजे.
तर या गाईसाठी आपला जो खुराकाचा प्लॅन आहे, म्हणजे ज्याला पशुखाद्य म्हणतो आपण किंवा चारा म्हणतो आपण, याविषयी शेतकऱ्यांना थोडी माहिती द्या.
आपण या गाईसाठी स्वतः एक फॉर्म्युलेशन करून स्वतः फीड तयार करून घेतलेलं होतं. तिला 35 किलो, 30 ते 35 किलो मुरघास, 10 ते 11 किलो फीड आपण देत होतो, स्वतः तयार केलेलं फीड.
आता हे तुम्ही जे सांगितलं फीड स्वतः तयार करून घेतलं, मग बऱ्याचदा शेतकरी म्हणतो कोणती गोळी चांगली, ह्या कंपनी चांगली, त्या कंपनी चांगली. तर तुम्हाला असं का वाटलं की आपण स्वतः फीड तयार केली पाहिजे?
आपल्या गाईची कॅपॅसिटी ओळखून आपण आपल्या गाईला कुठल्या फीडमुळे दूध वाढतं, कुठल्या फीडमुळे अडचणी येत नाही हे बघितल्याच्या नंतर स्वतः निर्णय घेतला की आपण आपल्या पद्धतीने फीड तयार केलेलं योग्य राहील.
म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला, जर आपण जातीवंत गाई तयार केल्या तर आपल्या गायीनुसार आपल्याला पशुखाद्य त्या दर्जाचं फीड तयार करून घेतलं पाहिजे.
त्या
जसं पंजाबमध्ये प्रत्येक शेतकरी त्याच्या गोठ्यासाठी स्वतःचं फीड वापरतो, तसं आता तुम्ही पण पंजाबला फॉलो करत आज इथपर्यंत पोहोचलाय आणि त्यांच्यावर एक पावलं पाऊल ठेवून स्वतःच्या गोठ्याचं फीड स्वतः तयार करून घेऊन राहिले. खरोखर खूप क्रांतिकारक निर्णय तुमचा आहे की आपण आपल्या गोठ्यासाठीचं फीड आपण डिझाईन केलं पाहिजे. यासाठी तुम्ही कोणी न्यूट्रिशनची मदत घेता का?
नाही, आम्ही आमच्यातलेच काही शेतकरी मित्र आहेत, काही डॉक्टर्स मित्र आहेत, त्यांच्या काही न्यूट्रिशनिस्ट मित्र आहेत, त्यांच्या सल्ल्याने अभ्यास करून फीड डिझाईन करून घेतो.
खूप खूप धन्यवाद. आणि ही जी आता गाय आहे तर ही सिमेंट कोणतं वापरलेलं आहे, कोणत्या सिमेंटची आहे?
हिला आपण सॅकचं 40-120चं सिमेंट वापरलं होतं डेन्मार्कचं.
हिच्या आईचं दूध किती होतं आपल्या गोठ्यात?
हिच्या आईचं दूध 30 ते 35 लिटर दूध गोठ्यावरती होतं.
आता आपल्या गोठ्याविषयी थोडीशी माहिती सांगा की आपल्या गोठ्यामध्ये एकूण पशु किती आहे, आपलं दूध विक्रीचं नियोजन कसं असतं, चाऱ्याचं नियोजन कसं असतं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की आपलं जमीन किती वगैरे याची थोडक्यात माहिती सांगा.
आपल्याकडे लहान मोठे 85 जनावर आहेत. सध्या आपण स्वतः दूध विकतो, त्याच्यामुळे आपल्याला सर्व चारा विकत घेऊन आपल्याला दूध व्यवसायामध्ये आर्थिक उन्नती करता येते.
आणि किती वर्षापासून आपण दूध व्यवसायामध्ये?
6 वर्षापासून दूध व्यवसाय करतोय आपण.
आपला जेव्हा नंबर आला तेव्हा घरी कधी कळालं आणि कसं कळालं?
घरी हेच लाईव्ह मला मार्फतच कळालं, लाईव्ह युट्यूबला लाईव्ह चालू होतं तुमचं काही.
मागच्या वर्षी पण तुमचा प्रथम क्रमांक आलता, ह्या वर्षी पण प्रथम क्रमांक आलता. ही तयारी कधीपासून करतात तुम्ही?
ही तयारी आता ज्यावेळेस या व्यवसायात उतरलो त्यावेळेसपासूनच तयारी चालू केली होती की कुठंतरी कॉम्पिटिशन होईल, आपल्या गाईचा नंबर येईल, आपल्याला आपल्या घरच्यांना प्राऊड फील होईल.
आपल्या फार्मचं नाव काय?
आपल्या फार्मचं नाव गोविंद डेअरी फार्म आहे.
शेतकऱ्यांना तुमच्या फार्मवर एंट्री भेटते का?
शेतकऱ्यांना फोन करून आल्याच्या नंतर एंट्री दिली जाते, काम चालू असतं त्यावेळेस.
तर आपल्या यायचं असेल तर कुठे यावं लागेल फार्म बघण्यासाठी?
यायचं असेल तर आपल्याला बेलापूरला यावं लागेल, श्रीरामपूर तालुक्यात.
तर शेवट.
तर आपण बघितलं मित्रांनो, चांगलं सिमेंट वापरून तयार केलेल्या कालवडींपासून आशुतोष यांनी आपल्याच गोठ्यातील गायींचा आज इथं विजय मिळवलेला आहे असं म्हणता येईल आणि महाराष्ट्रामध्ये ब्रीडर फार्मर म्हणून आपली ओळख कायम केलेली आहे. जाता जाता मी एकच प्रश्न विचारेल आशुतोषला की 2026 साठी काय तयारी कराल?
2026चं टार्गेट 51 लिटर आहे आपलं.
खूप धन्यवाद. आमची तीच अपेक्षा आहे, जसं आपण ठेवलं होतं टार्गेट, आपल्या कळस कृषी प्रदर्शनामध्येच 50 लिटरची गाय आपण प्रदर्शित करू शकू. जवळपास आपण त्या जवळपास पोहोचलो यावर्षी आणि मला खात्री आहे, आशुतोष सारखे अजून आपले भरपूर हजारो मित्र आहेत, ते पुढल्या वर्षी नक्कीच सहभाग नोंदवून 50 काय 60 लिटरचं टार्गेट पूर्ण करतील. कळस कृषी प्रदर्शनाच्या वतीने मी सर्व सहभागी शेतकऱ्यांचे तसेच Abhi farmer या यूट्यूब चॅनलचे विशेष आभार मानतो, कारण Abhi farmer यांनी खूप मेहनत घेऊन बरेचसे व्हिडिओ करून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांपर्यंत प्रदर्शनाची माहिती पोहोचवण्यास मनापासून काम केलं. त्यांनाही खूप धन्यवाद. सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनाही धन्यवाद. आणि ज्या प्रदर्शनासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शक डॉक्टर किंवा इतर जे काही कंपनी असतील त्यांनी आर्थिक स्वरूपात आम्हाला बक्षिसासाठी मदत केली, त्यांचेही खूप धन्यवाद. धन्यवाद.